हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवूया पनीर मसाला. त्यासाठी तव्यावर पनीर फ्राय करायचं आहे. हळद, मसाला, धनेपूड टाकून फ्राय केल्यामुळे टेस्ट छान येते. फ्राय झाल्यानंतर त्याचे कट करायचे, छोटे छोटे पीस करून घ्यायचे. त्यानंतर कांदा कट करायचा आहे. उभा कापला आहे मी कांदा, टोमॅटो उभा कापायचा आहे. एक मिरची घेतली आहे, मिरचीने भाजीला चव छान येते, सो एक मिरची घेऊ शकता आपण. त्यानंतर आलं, लसूण, कांदा, टोमॅटो या सर्व गोष्टी फ्राय करायच्या पॅनमध्ये. टोमॅटो, मिरची एकत्र फ्राय लालसर झाल्यानंतर ते काढू शकतो आपण बाहेर. त्यानंतर मिक्सरमध्ये थोडा खोबऱ्याचा कूट घेतला आहे, त्यात फ्राय केलेला कांदा, टोमॅटो, लसूण, मिरची सर्व इन्ग्रेडियंट्स बारीक करायचे. त्यानंतर भाजी करण्यासाठी आपण पॅनमध्ये तेल घेतलं आहे. जिरं, मोहरी, हिंग, तेजपान, कांदा कट केला आहे उभा. त्यानंतर वाटण काढलेलं ॲड करायचे आहे त्याच्यात. वाटण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे. तेल सुटल्यानंतर त्यात हळद, काळा मसाला, लाल मसाला, धनेपूड, पनीर मसाला ॲड केला आहे मी. मसाले व्यवस्थित मिक्स करायचे, तेल सुटू द्यायचे आहे. त्यानंतर थोडं पाणी ॲड करू शकता. मसाला शिजण्यासाठी थोडं पाणी ॲड करायचं असतं. त्यानंतर मी दूध घेतलं आहे. ग्रेव्हीसाठी दूध ॲड करू शकता तुम्ही. चवीनुसार मीठ, बारीक चिरलेली कोथिंबीर. आता उकळी आल्यावर पनीर ॲड करायचं आहे. मिक्स करून वाफ भरण्यासाठी झाकण ठेवलं आहे 10 मिनिट. त्यानंतर भाजी चेक करू शकता. Paneer masala is ready. Thank you guys. Please like and subscribe.